मित्रांनो, आता घरामधल्या वादळ सुरू असताना मानिनी काव्याला म्हणतेय की काव्या, तू माझ्या मुलापासून दूर राहा, तुमचं नातं मी तोडतीये. हे खूप क्वचित होत असेल की एखादी आई आपल्याच मुलाचं नातं तोडत असेल, आपल्याच मुलाचा संसार उद्ध्वस्त करत असेल. पण जर तुझ्यासारखी मुलगी माझ्या मुलाच्या नशिबात असेल तर एका आईला ते करणं भाग आहे. आणि आता माझा निर्णय अंतिम आहे, तू पार्थला डिवोर्स दे. आता काव्याच्या डोळ्यात प्रचंड पाणी आलेलं असतं. काव्या म्हणते, काकू तुम्ही असं का करताय? अहो तुम्हाला काय गैरसमज झालाय माझ्याबद्दल? आणि तुम्ही सारखं सारखं असं का बोलताय? मी तुम्हाला केव्हापासून नोटीस करते, तुम्ही मला पार्थसोबत नीट राहूच देत नाहीये. मी काय बिघडवलंय तुमचं सगळ्यांचं? आणि मी तुम्हा सगळ्यांचं मन जिंकण्याचा पण तर प्रयत्न करते ना. आणि हे माझं अपयश आहे, पण माझं प्रेम खरं आहे कुटुंबाच्या टुवर्ड्स असलेलं, कुटुंबासाठी असलेलं. तेव्हा आता मानिनी म्हणते की तुझा हा दिखावा मला चांगल्यात चांगल्या पद्धतीने माहिती आहे. मी तुझ्या या दिखाव्यांना आता बोलणार नाहीये, कारण मी त्यांना चांगलंच ओळखून आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव काव्या, आज नाही तर उद्या तुला या घरातून बाहेर निघायचंच आहे. माझ्या मुलाच्या आयुष्यातून निघून जा. मित्रांनो, असं काय झालं असेल की मानिनीने अचानक डिवोर्सचीच मागणी केली काव्याकडे? म्हणजे अशी कुठली गोष्ट घडली आहे की मानिनीला हे सगळं बोलण्यासाठी तो प्रसंग भाग पाडतोय? खरं तर ही गोष्ट खूप विचित्र आहे. तुम्हाला जेवढा धक्का बसतोय त्याहून दुप्पट तिप्पटचा धक्का तुम्हाला बसत असेल हे ऐकून. कारण असंही आपण बघितलं की मानिनी पार्थ आणि काव्यामध्ये दुरावा पेरण्याचं काम करते किंवा त्यांना जवळ येऊ देत नाहीये. पण अचानक हा एवढा कठोर निर्णय, काय कारण असेल यामागचं? ते कारण आजच्या व्हिडिओमध्ये दडलेलं आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओला शेवटपर्यंत बघावं, तर तुम्हाला कसलीच मजा येणार नाही. हे सगळं कसं झालं, का झालं हे जाणून घेण्यामागे खूप मोठं कारण दडलेलं आहे आणि त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. मला माहिती आहे तुमचा आता इंटरेस्ट वाढलेला दिसतो, क्युरिओसिटी आलेली आहे आणि हे सगळ्यामागचं कारण काय आहे ते जाणून घेण्यामागची उत्सुकता आहे, उतावळेपण आहे. पण त्याही आधी नुसतं बघत बसू नका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका. तुमचे काय, एका हातात फोन आहे आणि कान आहेत मोबाईलकडे, मग फोन ज्या हातात धरलाय त्या बोटाच्या अंगठ्याचा काही वापर करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला कुठलाही विलंब न करता. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की मालिकेमध्ये गेले काही दिवसांपासून काय चाललंय ते. म्हणजे मानिनीची मैत्रीण सुनीता ती मानिनीला सांगत असते की तुझ्या मोठ्या सुनेचं बाहेर अजूनही अफेअर सुरू आहे. खरं तर आपल्याला सुरुवातीला हे ऐकून असं वाटेल की हिला कुठं आणि एवढं बेबुनियाद ही असं कसं बोलतीये, पण नाही. ॲक्च्युली जीवा आणि काव्याला सुनीताने एकत्र बघितलेलं असतं आणि तिला असं वाटतं की या दोघांचं अफेअर आहे. लग्नानंतरून काव्या परपुरुषाशी एवढं बोलतीये म्हटल्यानंतरून नक्कीच काहीतरी यांच्यात असणार आहे. पण सुनीताला तो मुलगा कोण आहे हे सुदैवाने कळत नसतं. म्हणजे त्या मुलाचा चेहरा तिला शेवटपर्यंत दिसत नाही आणि तिला शेवटपर्यंत समजत नाही की तो जीवा आहे. त्यामुळे आता मानिनीला ती हे सगळं सांगते. मानिनी काव्यावर संशय घेऊ लागते, काव्याला विचारपूस करते आणि काव्या वास्तविकता सगळे सांगून देते. फक्त जीवाचं नाव घेत नसते, कारण ऑब्व्हियसली घरामध्ये किती क्लॅशेस होतील आणि काव्या आता जीवाला विसरत चालली आहे, ऑलमोस्ट ती विसरलेली आहे, मूव्ह ऑन होण्याच्या बेतावर आहे. मग का सारखं सारखं तेच, नाही का?
मित्रांनो, कधी कधी नात्यांमधलं प्रेम विश्वासाच्या ओझ्याखाली दबून जातं आणि मग जेव्हा सासू सुनेमधला संघर्ष प्रेमात अडथळा आणतो तेव्हा प्रेमाची खरी कसोटी सुरू होते. ही आहे काव्या आणि पार्थच्या आयुष्याची अशीच एक वेदनादायी पण भावनांनी भरलेली गोष्ट. आता ती जाणून घेण्यासाठी आपण बघूयात की काय काय होतंय. घरात सकाळचं वातावरण असतं, पण मानिनीच्या मनात शंकेचे काळे ढग असतात. हे सर्व सुनीताच्या शब्दांनी निर्माण झालेलं असतं. आता फक्त सुनीताच नाही, मानिनी बऱ्याचदा नोटीस करते की काव्या आणि पार्थमध्ये काहीतरी क्लॅशेस चाललेत. ॲक्च्युली ते क्लॅशेस वगैरे नसतात. आता काव्या एक फिसकारलेली मांजर असते, जिला हे नाव पार्थने दिलेलं असतं आणि पार्थ काव्यासाठी आर्किटेक्ट बोका असतो. आता फिसकारलेली मांजर आणि बोका म्हटल्यानंतर भांडणं तर होणारच, तसेच त्यांच्यामध्ये पण थोडी थोडी उणी दुणी असते. त्यात आता पार्थ समजूतदार असतो आणि काव्या लहान असल्यामुळे थोडी बालिश, बालिश पण नाही म्हणता येणार, पण असंयमी, चिडचिडी. पण पार्थ तिला समजून घेतो. त्यामुळे आता कधी कधी जर समजा काव्याची चिडचिड पार्थवर जर होत असेल आणि हे सगळं मानिनीच्या डोळ्यावर पडत असेल तर मानिनीला त्यामागचं खरं कारण नाही कळायचं. बस मानिनीला वाटायचं की काव्या पार्थवर चिडचिड करते आणि त्यांचा संसार सुखाचा होत नाही आणि या सगळ्यामागचं कारण म्हणजे काव्याचं असलेलं बाहेरचं अफेअर. मानिनीला हेच वाटत असतं की काव्याचं अफेअर आहे कोणत्या तरी परपुरुषासोबत आणि तेच पुढे चाललेलं आहे आणि म्हणून ती पार्थसोबत संसारात रुळत नाही, हेच विचार तिच्या डोक्यात. आणि एकदा आता परत तिला सुनीता भेटायला येते आणि म्हणते, मानिनी काय गं, सगळं ठीक आहे ना घरात? तुझी सून सावरली आहे का की नाही? अजूनही तिचं तेच चाललंय. पण काहीही म्हण, मला असं वाटतं की काव्याचं अजूनही बाहेर कोणीतरी आहेच. ती पार्थला प्रेम करते असं नाही वाटत मला. म्हणजे बघ ना, ती सारखी काहीतरी तुझ्यापासून लपवत असते. तुझ्यापासूनच काय, पार्थपासून सुद्धा ती भरपूर लपवण्याचा प्रयत्न करते असं दिसतं मला. आता मानिनीच्या डोळ्यात आणखीन संशय भरला जातो, डोक्यात भरला जातो संशय आणि तो तिच्या डोळ्यांमधून ओसंडून ओसंडून वाहत असतो. तेव्हा आता मानिनी म्हणते की सुनीता, तुझे सांगतेस ते खरं असेल असं वाटत नाही, पण तुझे शब्द मनात घर करून जात आहेत. काव्या सगळ्यांपासून खरंच काहीतरी लपवते असं वाटतं. सारखी कुठेतरी हरवलेली असते तिच्या तिच्या विचारांमध्ये, सारखं काहीतरी आपलं पार्थवर चिडचिड करत असते, त्याच्याशी काहीही नीट बोलत नसते. सारखं आपलं तिचं एकच गोष्ट चाललेली असते की हे सगळं म्हणजे काय असेल या सगळ्या मागचं कारण. त्यातल्या त्यात मला तर असं वाटतं की ती कधी कधी खोटं बोलते. पार्थसोबत होणारं तिचं अकाली भांडण, या सगळ्या गोष्टी माझ्या कल्पनेच्याही पलीकडच्या आहेत. म्हणून कुठेतरी तू जे सांगत असतेस ते मला खरंच वाटायला लागतं. म्हणजे आता या दोघींचा जो संवाद चाललेला असतो तिथून सुरू होते एका अशा गैरसमजाची साखळी जिचा शेवट अजून कोणालाही ठाऊक नाहीये, ना तुम्हाला ना मला. पण ठीक आहे, आपण बघू तर खरं की पुढे काय काय होतं. तर आता मानिनी न राहता एक दिवशी सरळ काव्याकडे जाते आणि अगदी कठोर स्वरात काव्याला म्हणते, काव्या मला थेट उत्तर हवंय तुझ्याकडून. तू पार्थसोबत प्रामाणिक आहेस का गं, की खरंच तुझं कुणाशी तरी काही बाहेर अफेअर चाललंय?
तेव्हा आता काव्या म्हणते, काकू अहो तुम्हाला किती वेळा सांगू, तुम्ही प्लीज असं हे जे सगळे आरोप माझ्यावर करताय ना त्याआधी एकदा विचार करा. मला या सगळ्या गोष्टींसाठी वेळ नाहीये. मला माझा अभ्यास आणि अभ्यास, त्या पलीकडे मला पार्थसाठी सुद्धा वेळ काढता येत नाही आणि बाकी इतर गोष्टींसाठी तर नाहीच नाही. आणि तुम्ही मला सारखं सारखं असं का विचारतात की तू माझ्या मुलाशी प्रामाणिक आहेस की नाही म्हणून? अहो तुमच्या मुलाशी मी प्रामाणिक आहे, कारण माझ्या संस्कारात ते बसत नाही की माझं लग्न कोणासोबत झालंय आणि मी बाहेर भलते सलते अशा गोष्टी करत फिरू. मी माझ्या एमला, माझ्या गोलला पूर्णपणे स्टक आहे. माझी काही स्वप्न आहेत जिला पार्थ सपोर्ट करतात आणि मी त्यांचा आदर करते. मान्य आहे माझं पार्थवर प्रेम नाहीये, पण माझ्या मनात त्यांच्याबद्दलचा आदर जो आहे तो कुणासाठीही नाहीये. त्यांच्यासाठीची एक जागा जी आहे ती कुणीही घेऊ नाही शकत. कदाचित पुढे जाऊन ती गोष्टीचं रूपांतर प्रेमात होऊ शकतं, पण आता मला सध्या त्या गोष्टी नको. याचा अर्थ असा नाही होत की आमच्यामध्ये नवरा बायकोचं नातं चांगल्या पद्धतीने बहरलेलं नाहीये. तुम्हाला नक्कीच त्या गोष्टीचा गैरसमज होतोय आणि तुम्ही त्याच गोष्टी डोक्यात ठेवून मला सारखं सारखं हे विचारायला येत आहे. आणि काकू मी तसं काहीही केलेलं नाहीये. मी जसं तुम्हाला सांगितलं माझं लग्न आधी एका मुलावर प्रेम होतं, पण माझं लग्न जसं झालं त्याच वेळेस त्याला एकाच भेटीत मी सांगितलं की आता पुढे गोष्टी कुठेही जाऊ शकणार नाही, कारण मला एक नवरा आहे, मला एक कुटुंब आहे, माहेर आहे आणि माझ्या संस्कारांमध्ये त्या गोष्टी बसत नाही. माझं आणि पार्थचं लग्न हे माझ्यासाठी वरदान जरी नसलं तरी ते वरदानापेक्षा कमी सुद्धा नाहीये. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. पण काय असतं मित्रांनो, आता काव्या कितीही जीवाच्या आकांताने सांगत असली तरी विश्वास एकदा तुटला की शब्दांनी त्याची भरपाई होत नसते. मानिनीचं मन मात्र अजूनही संभ्रमातच असतं आणि संभ्रमातच राहतं. आता हे सगळं त्यांचं जे बोलणं चाललेलं असतं ते आता पार्थ ऐकून घेतो. पार्थला ही गोष्ट ऐकून खूप वाईट वाटतं. आता मानिनी जेव्हा रूमच्या बाहेर निघून जाते तेव्हा काव्याचे रडवेले डोळे त्याला दिसतात. काव्या खूप रडत असते, पण पार्थ तिला समोर जेव्हा दिसतो तेव्हा ती तिचे अश्रू लगेच पुसते आणि असं दाखवते की काही झालेलंच नाही. तर आता काय होतं की पार्थ तिथे येतो आणि म्हणतो, काव्या मी सगळं काही ऐकलंय, मी बोलू का आईसोबत? खरं तर मला आईचा खूप राग आलेला आहे. आई असं का बोलून गेली तुम्हाला? हे बघा काव्या, आई जे काही बोलते ते मी मनावर घेत नाहीये. मला माहिती आहे तुम्ही निरागस आहात, तुम्ही काही चूक करूच शकत नाही आणि तुमचं जे काही असेल नसेल ते आत्ता नसेल याची मला पूर्णपणे खात्री आहे. तो तुमचा भूतकाळ होता आणि मला तुमच्या भूतकाळाबद्दल काहीही विचारपूस करायची नाही, कारण मला माहिती आहे आता जी मुलगी माझ्यासोबत आहे ती माझी जरी नसली तरी ती माझ्यासोबत आहे तर माझ्याच सोबत असणार आहे. त्यामुळे प्लीज तुम्ही या गोष्टीचा विचार करू नका. मी आईशी बोलतो आणि खरं तर खडसावतोच आईला या सगळ्याबद्दल. तेव्हा आता काव्या पार्थला थांबवते आणि म्हणते की पार्थ जाऊ देत, त्यांना माझ्याबद्दल गैरसमज झालाय आणि तो गैरसमज मीच मिटवेन. तुम्ही त्यांना काहीही बोलू नका, तुम्हाला शपथ आहे माझी. आणि तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना, मग तुमचा विश्वासच माझ्यासाठी आधार आहे. पण काहीही झालं तरी मानिनी काकूंचं मन जिंकायचं आहे मला, आणि मला ते कोणाच्या शिफारसीमुळे नाही तर माझ्या स्वतःच्या बोलण्यामुळे, माझ्या स्वतःच्या कृत्यामुळे ते मन जिंकायचं आहे त्यांचं. त्यामुळे मला तुमच्या मदतीची गरज नाही आहे. पुन्हा या संदर्भात काहीही बोलणार नाही आहात.
त्यामुळे हा विषय इथेच आपण थांबूयात. जे काही असेल त्यांना माझ्याबद्दलचा जो गैरसमज झालाय तो मीच मिटवेन. आणि तेव्हाच काव्या दिसायला छोटा पण अपिअरन्समध्ये एक मोठा निर्णय घेते. मानिनीला खुश करण्यासाठी ती स्वतःहून काहीतरी खास करायचं ठरवते. म्हणजे थोडक्यात मानिनीला खुश करण्यासाठी आता काव्या स्वतःहून काहीतरी खास करायचं ठरवते. आणि पार्थ म्हणतो की तुम्ही करा ते सगळं, म्हणजे तुम्ही व्हा पुढे, मी तुमच्यासोबत आहे, तुम्ही तो प्रयत्न करा. खरं तर आईला मनवणं एवढं कठीण नाहीये जेवढं तुम्हाला वाटतंय, पण ठीक आहे, आपण प्रयत्न करू. आई कदाचित आपलं ऐकूनही घेईल, म्हणजे तुमचं. तेव्हा आता ते दोघंही तसं ठरवतात. त्याचबरोबरीने आता काव्या विचार करायला लागलेली असते की काय केलं की सगळेजण एकदम खुश होतील माझ्यावर. सगळ्या जणांचं जाऊ दे, मानिनी काकी काय केलं नंतर माझ्यावर खुश होतील, त्यांना काय केलं की असं समाधान वाटेल माझ्याबद्दल, हे मला कळलं पाहिजे एकदा तरी. आता खूप विचार करते काव्या, पण तितक्यात आता काव्याला एक आयडिया सुचतं की मानिनी काकींना स्वयंपाक करायला खूप आवडतं आणि नवनवीन पदार्थ ट्राय करायला सुद्धा. पण काव्याला तर हे माहीतच नसतं. दुसऱ्या दिवशी आता काव्या एक बेत आखते. त्यात ते पण आता मानिनीने काव्याला घरात लुडबुड करण्यासाठी मनाई केलेली असते. स्पष्ट सांगितलेलं असतं की आमच्या बाबतीत तू मध्ये मध्ये कुदू नकोस, तू किती आपलं करण्याचा तुला मी प्रयत्न केला तरी तू आपली नाही होऊ शकणार आहेस. सो आता काव्याला त्याच गोष्टीचं वाईट वाटलेलं असतं. सो काव्या आता हा विचार करते की मानिनी काकी तर घरात आहे, त्या गेल्याशिवाय मला किचनमध्ये जाता येणार नाही. नेमकं योगायोगाने त्याच दिवशी मानिनीला मंदिरात जायचं असतं अभिषेक करण्यासाठी. तेव्हा आता मानिनी जेव्हा मंदिरात जाते, म्हणजे तिला ऑब्व्हियसली उशीर होणार असतो. मानिनी आता जेव्हा मंदिरात जाते तेव्हा काव्याला सुवर्ण संधी मिळालेली असते घरातल्या किचनमध्ये जाऊन स्वयंपाक करायची, आणि काव्याला ती संधी दवडायची नसते. म्हणून आता काव्या काय करते, मानिनी मंदिरात गेली की लगेच किचनमध्ये जाते आणि म्हणजे घरात सगळेच ऑब्व्हियसली भुकेले असतात, मानिनी तिकडनं आल्यावर जेवण बनवणार असते, कारण सगळ्यांचा नाश्ता सकाळी सकाळी झालेला असतो. तेव्हा काव्या स्वतःहून ठरवते की आज सगळ्यांसाठी मी स्वतः स्वयंपाक करेल. आता खूप आनंद होतो तिला की मला काहीतरी करण्याची संधी मिळणार आहे. सो आता काव्या त्या गोष्टीला सरकते पुढे, ठीक आहे. सो आता काव्या जेव्हा किचनमध्ये बारीक बारीक कामं करताना विक्रमला दिसते तेव्हा विक्रम आता हसू लागतो आणि म्हणतो, अरे वा काव्या मॅडम, आज तुम्ही काहीतरी बेत आखलाय वाटतं. तेव्हा सगळ्यांना काय काय आवडतं मला सांगाल का? म्हणजे आज मी सगळ्यांना माझ्या हातचं जेवण खाऊ घालणार आहे. माझी इच्छा आहे की आज मी सगळ्यांना जेवण बनवून जेवू घालू. तेव्हा आता विक्रम आता सगळ्यांच्या आवडीचे पदार्थ सांगतो. तेव्हा काव्या म्हणते, बरं सगळ्यांचं तर ठीक आहे, मानिनी काकूंना सगळ्यात जास्त काय आवडतं? तेव्हा विक्रम म्हणतो की सासूसोबत काही भांडण बिंडण झालंय का? तेव्हा काव्या म्हणते, का असं का विचारलं? तेव्हा आता विक्रम म्हणतो की अगं आपल्या सासूचा आवडता पदार्थ आपण तेव्हाच करतो जेव्हा सासूला खुश करायचं असतं, तसं तुझं काही आहे का? तेव्हा काव्या म्हणते, हो तसंच काहीतरी समजा. बरं मग आता मला सांगता का? तेव्हा आता विक्रम मानिनीचे आवडते पदार्थ काव्याला सांगतो. विक्रमने सांगितल्याप्रमाणे स्वयंपाक बनवत असते. थोड्याच वेळात आता घरभर सुगंध दरवळत असतो.
छान छान पदार्थांचा. आणि सगळेजण आता जेवायला खाली येतात. खाली जेवायला आता सगळेजण डायनिंग टेबलवर बसतात आणि त्या स्वादात अख्खं घर भरून जातं. आता तिथे नंदिनी येते आणि नंदिनीसुद्धा तोंडभर कौतुक करते की अरे वा काव्या, तू तर कधी किचनमध्ये सुद्धा जात नाहीस, किचनमध्ये जायला नाक मुरडणारी मुलगी आज अचानक स्वयंपाकच करू लागली आणि तेही सगळ्यांच्या आवडीचं केलंय, काय खास आज? तेव्हा काव्या म्हणते, अगं काही नाही ताई, माझी इच्छा झाली सो मी बनवलं. असंही मानिनी काकूंना यायला उशीर होणार आहे, त्या मंदिरात अभिषेक करण्यासाठी केलेलं आहे, म्हणून मग मी म्हटलं की चला आपण स्वयंपाक करूया. तेव्हा नंदिनी म्हणते, हे अगदी बरं केलंस बघ, पण अगं मला आवाज द्यायचा होता, मी तुला मदतीसाठी आले असते ना. तेव्हा काव्या म्हणते, अगं काही नाही, कधीतरी मला स्वतःहून पण सवय असायला हवी की नाही. तेव्हा आता सगळेजण तिथे येतात, म्हणजे मिथुन, त्याची बायको, त्याची मुलगी, मिथुन काकांची ऑब्व्हियसली, त्यानंतरून वसुंधरा, रम्या, सगळेजण तिथे जमलेले असतात आणि विक्रम. सगळेजण जेव्हा जेवण करतात तेव्हा तोंडभर कौतुक करतात त्या जेवणाचं. पार्थला यायला उशीर होणार असतो, कारण पार्थ दुपारून हाफ डे टाकूनच ऑफिसमधून घरी येणार असतो. सो आता सगळ्यांचं जेवण जेव्हा होतं, सगळेजण हात वगैरे धुत असतात, ते तितक्यात पार्थ तिथे येतो आणि पार्थ आता जेवायला बसू लागतो. आता पार्थ जेव्हा जेवण करतो तेव्हा पार्थला सुद्धा जेवण खूप आवडतं. तो म्हणतो, अरे वा काव्या, तुमच्या हातचं जेवण म्हणजे खरंच मनापासून केलेलं दिसतंय, काय स्वाद आहे तुमच्या हाताला, तुम्ही आज सगळ्यांचं मन जिंकलंय माहिती आहे का, स्पेशली माझं तर बापरे बापरे, तुम्ही विचारूच नका. तेव्हा आता मिथून सुद्धा अगदी मजेत म्हणत असतो की अरे आपली काव्या तर शेफ निघाली यार, मला तर माहीतच नव्हतं. आता घरात सगळीकडे हसरा माहोल असतो, पण हा आनंद फार काळ टिकत नाही, कारण रम्या, वसुंधरा यांचे तोंड सुजलेले असतात, त्या काहीतरी खोट काढण्याचा प्रयत्न आणि नंदिनी ते सगळं झाकून टाकतात, पुसून टाकतात. सो आता सगळेजण जेव्हा तोंड भरून कौतुक जेव्हा आता सगळेजण काव्याचं तोंड भर कौतुक करत असतात तेव्हा तितक्यात तिथे मानिनी येते आणि मानिनीचं लक्ष जातं. तिला पण आता सुगंध दरवळताना दिसतो, पण तिला सुरुवातीला वाटतं की नंदिनीने केलेलं आहे, पण सगळे जेव्हा काव्याचं कौतुक करत असतात तेव्हा मात्र मानिनीची चिडचिड होते. मानिनी तिथे येते आणि वातावरण थोडं तणावग्रस्त होतं. आता सगळेजण मानिनीला सांगू लागतात की अरे वा, बरं झालं तू योग्य वेळेस आलीस, बस बस जेवायला बस, काव्याने बघ कसला छान बेत आखलाय आज, खूप मस्त झालंय जेवण. तेव्हा मानिनी सगळ्यांसमोर काहीच बोलत नसते. सगळेजण आता छानपैकी गप्पा गोष्टी करत करत आपल्या आपल्या खोलीत निघून जातात. तेव्हा आता काव्या जेव्हा किचनमध्ये जाते तेव्हा मानिनी धावतच तिच्याकडे जाते आणि अगदी कडक आवाजात तिला म्हणते, काव्या मी सांगितलेलं होतं ना तुला माझ्या कुटुंबात दखल देऊ नकोस म्हणून, तू स्वयंपाक केलास आणि तेही माझ्या सांगण्याविरुद्ध, तुला नाही सांगितलं होतं ना मी, का गं सारखी सारखी लुडबुड करत असतेस आणि पार्थपासून दूर राहणं सोडून तू पार्थसोबत आणखीन जवळीक साधतीयस. तेव्हा काव्या आता थोडीशी चाचपरत म्हणते की काकू, मी फक्त सगळ्यांसाठी प्रेमाने जेवण बनवलं, सगळेजण खूप भुकेले होते आणि ते सगळ्यांना आवडलं सुद्धा, म्हणजे मी बनवलेलं जेवण सगळ्यांना आवडलं सुद्धा. तेव्हा आता मानिनी तिला अडवत म्हणते की माझ्या परवानगीशिवाय काही म्हणजे जे तुला नाही करायचं होतं ते तू केलंस आणि म्हणजे मी तुला नाही सांगून सुद्धा तू त्या गोष्टी केल्यास आणि माझ्या परवानगीशिवाय तू आज तर स्वयंपाकच करायला निघालीस. त्यातल्या त्यात तू माझ्या मुलाला भुरळ घालण्याचा प्रयत्न करतेस. हे सगळं करून म्हणजे हटकून ठरवून सगळ्यांच्या आवडीचं जेवण बनवायचं, सगळ्यांच्या मनात घर करायचं आणि असं दाखवून द्यायचं की मी किती जवळची आहे, मी किती तुमची आपली आहे. आणि नंतरून बाहेर आता मला पुढे भरपूर गोष्टी बोलाव्याशा वाटतायत पण मला बोलायला लाज वाटते, मी बोलूसुद्धा शकत नाही आहे. सो बाहेर तुझ्या त्या गोष्टी चालू द्यायच्या आणि घरात सगळ्यांचा विश्वासघात करायचा, हेच ठरवलंय ना तू. आणि हे सगळं करून तू माझ्या मुलाला भुरळ घालण्याचा प्रयत्न करतेस. मी कधीच या घरची सून म्हणून स्वीकारणार नाहीये काव्या, ही गोष्ट लक्षात ठेव. म्हणजे आता एवढं सगळं मानिनी सुनावत असते तिला की काव्याला काही बोलायलाच जागा नसते, म्हणजे काव्या काही बोलूच शकत नसते. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत असतात फक्त बस, पण तिचं मन तुटलेलं नसतं, कारण तिच्या मनात पार्थसाठी आता प्रेम बहरायला लागलेलं असतं. म्हणजे ज्या मोमेंटला तिला पार्थबद्दल काहीतरी असं ती पार्थच्या दिशेने झुकू लागलेली असते, त्याच मोमेंटला आता एवढी मोठी अडचण आलेली असते की पार्थची आईच काव्याला त्याच्यापासून वेगळं करायला निघाली आहे. सो आता हे सगळ्याची चाहूल रम्याला असते की मानिनी आणि काव्यामध्ये काहीतरी बिनसलेलं आहे. तर आता रम्या काय डाव रचते की घरामध्ये आता ती येते तेव्हा ती मुद्दामून मानिनी समोर अशी पार्थबद्दलची तिची काळजी व्यक्त करत असते, म्हणजे ती असा दिखावा करत असते की बघ बघ मला किती काळजी आहे. सो आता रम्या अगदी हळूच आवाजात आता म्हणजे नंतर थोड्या वेळाने असं दाखवते मानिनी समोर हळू आवाजात असं म्हणते की मामी, पार्थला सध्या किती स्ट्रेस आहे ग, हल्ली किती गोंधळात आणि घाईगडबडीत असतो तो. म्हणजे बघ ना, मी त्याचं हल्ली ऑफिस वर्क बघतीये, खूप दमलेला असतो ग तो. म्हणजे असं वाटतं की त्याचं जेवणच वेळेवर होत नाही. त्यातल्या त्यात जेवण तर ठीक आहे, मी त्याला कसं बसं करवते, पण असं सारखं वाटत असतं की त्याला कसला तरी स्ट्रेस आहे, काहीतरी टेन्शन आहे, काय झालंय कुणास ठाऊक. आपला पार्थ आता हरवल्यासारखा वाटतोय बाई मला तर. आता मानिनी हे सगळं बोलणं खूप मनावर घेते की हां हे सगळं काव्यामुळे आलं असेल नक्कीच. सो आता रम्याचे जे हे शब्द असतात त्या शब्दांनी मानिनीच्या मनात नवा विचार येतो. आता मानिनी मनोमन विचार करू लागते की कदाचित माझ्या पार्थसाठी आधीपासून रम्याच योग्य होती, पण मला ते कळलं नाही, तीच त्याच्यासाठी योग्य जोडीदार अजूनही ठरू शकते. म्हणजे एवढं सगळं होऊन सुद्धा ती अजूनही पार्थवर किती प्रेम करते, किती त्याला जपते आणि त्याच्यात मनात काय चाललंय हे तिला किती चांगल्यात चांगल्या पद्धतीने कळतं, जे काव्याला कळत नाही. म्हणजे काव्या जर एकदाची पार्थच्या आयुष्यातून गेली तर पार्थला त्याच्या स्वतःपेक्षा जास्त प्रेम करणारी मुलगी रम्या त्याच्या आयुष्यात मला योजून द्यायला नक्कीच आवडेल, म्हणजे त्यांचा संसार सुखाचा होईल, तर असं तिला वाटत असतं. तर दुसरीकडे आता रात्रीची वेळ असते, काव्या खोलीमध्ये एकटीच रडत बसलेली असते आणि म्हणत असते की देवा, मी कुणाचं काय वाईट केलंय, मी फक्त प्रेम करू लागली आहे, तेही प्रामाणिकपणे. माझ्या सासूला मी कसं पटवू? आणि हे असं सासूपणाचा इंगा मला कधीच मानिनी काकूंनी दाखवला नव्हता. म्हणजे माझ्या टुवर्ड्सच्या त्यांच्या भावना बदलतील. आता त्या रात्री काव्या खूप एकटी असते आणि पार्थ आता तिच्याजवळ येतो. पार्थ आता हलक्या स्वरात तिला म्हणतो की काव्या प्लीज रडू नका, आईचं मन थोडं कठीण आहे, पण एक ना एक दिवस ती नक्की समजून घेईल. त्यांच्या मनात काहीतरी गैरसमज निर्माण झाला आहे, ते तुम्हाला समजून घेतील. तुम्ही फक्त स्वतःवर आणि आपल्या नात्यावर विश्वास ठेवा. तुमची इच्छा आहे ना मनापासून? तेव्हा आता काव्या म्हणते, पार्थ मी पूर्णपणे प्रयत्न करते आणि करेनही, पण जर काकूंनी माझा मान सन्मानच गमावून टाकला तर मी हे नातं कसं वाचवू? आणि नात्यांमध्ये सेल्फ रिस्पेक्ट, आदर, इगो सगळं बाजूला ठेवून मी फक्त प्रांजळ मनाने त्यांचं मन जिंकण्याचा प्रयत्न करते, पण तरीसुद्धा सगळं उलटं उलटंच होत आहे. मग हे सगळं मी कसं काय वाचवू? तेव्हा आता पार्थ काव्याच्या डोळ्यात बघतो आणि म्हणतो की हे सगळं प्रेमानेच शक्य होईल काव्या. तुम्ही तुमच्या मनातला विश्वास आणि प्रेम कमी नका होऊ देऊ, त्या दृष्टीनेच हे सगळं शक्य होणार आहे, त्यात मदतीनेच. सो आता दुसऱ्या दिवशी मानिनी एक कठीण निर्णय घेते. मानिनी आता घरात सगळ्यांसमोर म्हणते की काव्या, म्हणजे काहीतरी काव्या चहा देत असते वाटतं सगळ्यांना, आणि काव्या पार्थला देते आणि पार्थच्या बाजूला जाऊन बसते. तेव्हा आता मानिनी लगेच म्हणते की काव्या तू माझ्या मुलापासून दूर राहा. आता सगळे खूप चकाकतात. विक्रम म्हणतो, मानिनी अगं नवरा बायको आहेत ते, असं का बोलतीयस? तेव्हा आता मानिनी थोडी भानावर येते आणि म्हणते की म्हणजे माझ्या मुलाला आता तिने पूर्ण तिच्या बाजूने करून घ्यायचं ठरवलंय, माझा मुलगा आता माझा राहिलाच नाहीये. म्हणजे आता मानिनी विनोदात त्याचं रूपांतर करू लागते त्या गोष्टीचं. ती म्हणते की पार्थ आता पहिले माझ्या त्याला सारखी सारखी आई लागायची, माझ्या हातच्या चहाशिवाय त्याला चैन पडायची नाही, आणि आता काव्या त्याला पूर्णपणे त्याच्या बाजूने ओढते. काय गो काव्या, मला काही उरवणार आहेस की नाही? तेव्हा आता सगळेजण हसू लागतात आणि काव्यासुद्धा असा दिखावा करत असते, पण काव्याला कळतं की मानिनी हे सगळं विनोद सगळ्यांसमोर करते पण ती सिरियसली बोलतीये. तेव्हा मानिनी आता जेव्हा रागात काव्याकडे बघते तेव्हा काव्या काहीच बोलत नसते. काव्या आता जेव्हा किचनमध्ये जाते तेव्हा मानिनी तिला सांगते की काव्या, मी जे बोलली तो विनोद फक्त सगळ्यांसमोर होता, तुझ्यासमोर नाही. तू माझ्या मुलापासून दूर राहण्याचा प्रयत्न कर. तुमचं नातं तोडावं असं वाटतंय. क्वचितच कुठल्या आईला असं वाटत असेल की आपल्या मुलाचा संसार मोडावा, कारण त्याचं रिझनही तसं स्पष्ट असेल ना. तू प्लीज माझ्या मुलाला त्रास देणं बंद कर आणि मला तरी असं वाटतं की माझ्या मुलासाठी योग्य मुलगी मी शोधून घेईन आणि तू सुद्धा यातून मुक्त हो बाई एकदाची. तुला तुझं करिअर आहे, तू करिअर अचीव कर आणि तुला जो मुलगा आवडेल त्याच्याशी लग्न कर, पण माझ्या पार्थला आता डिवोर्स दे आणि हा माझा अंतिम निर्णय आहे, मी या निर्णयाला बदलणार नाही. तेव्हा आता काव्याच्या डोळ्यात पाणी येतं आणि ती म्हणते की काकू तुम्ही प्लीज असं का करताय? मी तुमचं मन जिंकलं नाही हे माझं अपयश आहे, पण माझं प्रेम खरं आहे. मला माहीत नाही तुम्हाला काय गैरसमज झालाय, पण मला एक संधी तरी द्या. आता त्यांच्याशी म्हणजे त्यांचं जेव्हा हे सगळं बोलणं चाललेलं असतं तेव्हा बाहेर आता विक्रम आवाज देतो की चला चला मॅडम, दोघं सासूसुनांचं प्रेम आता जर उसंडून वाहून झालं असेल तर इकडे पण या. तेव्हा नंदिनी तिथे जाते आणि नंदिनीला चाहूल लागते की काहीतरी गडबड आहे. सो आता पार्थ काहीच बोलू शकत नसतो या सगळ्यात आणि काव्या एकटीच आपलं नातं वाचवण्याची शपथ घेत असते. आणि एकीकडे आता मानिनीच्या डोक्यात विचार चाललेला असतो की रम्या पार्थसाठी योग्य आहे. सो आता तुम्हाला काय वाटतं, मानिनी रम्याला एक चान्स देईल का? म्हणजे मानिनी या दोघांचा डिवोर्स घडवून रम्यासोबत पार्थचं लग्न लावून देईल का? आणि लागलं तर ते कशा पद्धतीने लागेल? मला तर अंगालाच काटा येतोय हा विचार करून. तर मित्रांनो, अशा गोष्टीवर आता तुमच्या चेहऱ्यावर जो सस्पेन्स क्रिएट झालेला आहे ना, प्रश्नचिन्ह जे आलेले तुमच्या चेहऱ्यावर, ते प्रश्नचिन्ह आता थोडं पुसट करून टाका आणि व्हिडिओला लाईक करा. सगळ्यात आधी तुम्ही खूप आळशी आहात, तुमचं साधं त्या लाईक बटनवर तुमचं बोट असं पडत नसतं. सो मला ते वारंवार तुम्हाला सांगावंसं वाटतं. तर मित्रांनो, थिंग्ज अपार्ट, मला एक म्हणजे असं सांगायला आवडेल की प्रेमाचं नातं हे केवळ दोन मनांचं नसतं, तर विश्वास आणि आदराच्या नाजूक धाग्यांनी ते बांधलेलं असतं. आणि काव्या ते टिकवू शकेल का? मानिनीचं मन कधी मऊ होईल का? आणि रम्याचा डाव यशस्वी होईल का? हे सगळं जाणून घेण्यासाठी आपले डेली ट्विस्ट एपिसोड्स मिस करू नका, ते डेली बघत चला. आणि हो, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काही नाही, लाईक बटनच्या थोडं खाली आल्यानंतर उजव्या बाजूला सबस्क्राईबचं बटन असतं, सो तुम्ही ते त्यावर क्लिक करा आणि त्याच्या बाजूला जे बेल आयकॉन असेल त्यावर पण, म्हणजे तुम्हाला असं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला लगेच कळेल की चला नेक्स्ट एपिसोड आलाय, आपण तो बघूया. बघून मोकळं करून टाकायचं आणि व्हिडिओला लाईक करून सुद्धा मोकळं करून टाकायचं, म्हणजे कसं तुम्हालाही दडपण नको आणि मलाही. तर मित्रांनो, त्याचबरोबरीने आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुमचं मत काय आहे की मानिनी खरंच त्या दोघांचा डिव्होर्स घडवून आणेल का आणि रम्याचं लग्न लावून देईल का, हे कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.